मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल 2 शेळ्या आणि 1 पाट विक्रीसाठी आहे. हे पहा, सुरुवातीला 2 मधली एक शेळी पहा, बाकी पुढे पाहूया. 3 वेताची शेळी आहे ही. 8 दात, उंची 36 इंच, वजन 50+ किलो आहे. 1 महिना गाभण आहे. मीटिंग व्हिडिओ उपलब्ध आहे. टॉप क्वालिटी बीटल मेल कडून गाभण आहे. मीटिंगचा व्हिडिओ भेटून जाईल. यानंतर ही पहा पाट. ही पाट आहे 10 महिन्याची आदंत आहे. उंची 33 इंच, वजन 35 किलो, 20 इंच कानाच्या टॉप मेल कडून गाभण आहे. क्वालिटी पाहू शकता एकदम टॉपमध्ये. आणि यानंतर ही एक शेळी पहा. ही पहिल्या वेताची शेळी आहे. 4 दात, उंची 35, वजन 45 किलो, सोबत पाट आहे 3.5 महिन्याची. दुधाला चांगली आहे ही शेळी. दुसऱ्या वेताला 2 महिने गाभण सुद्धा आहे. Top quality Beetal. AK livestock, Madhavnagar, Sangli. Mobile number आहे 9146036437. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल.